हा दिसतेय दिसतेय तू.
दिसतीये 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 दिसतीये. बघा आमची कोण आहे का, पुण्याची बिरू स्वाती.
बंद होते
नाही हो, स्वाती बहीण आहे माझी. पुण्याची बिरू स्वाती हे त्यांचं चॅनलचं नाव आहे.
होय.
केस
तर कसं वाटतंय, आम्ही सगळेजण स्वातीच्या घरी आलोय आज.
दादाला पुढे ना.
स्वाती कसं वाटतंय तुला?
मस्त छान.
ही बघा आमची आई आहे, अक्का आमची, स्वातीची मोठी माऊ.
हे बघ, हे बघ,
अव्वा केली
आवा केली बघ.
मोठी माऊ, मनी माऊ.
मनी माऊ म्हणा लागली बघ अक्का तुला.
तू उभा तू उभा.
हे बंद होतं ऑटोमॅटिक.
हा, तू उभा रे, तू दिसतो बघ.
आणि ही आमची आंटी आणि हे बिरू पाटील.
हे बघ,
आमच्या अक्का म्हणली तू कशाला म्हणत बघायचं
अगं मी चष्मा कुठे ठेवलाय ग?
माहित नाही. बघा स्वातीने इथं दिवाबत्ती वगैरे केलेले आहे आमच्या.
ए चष्मा इथं कुठे ठेवलाय?
आणि छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरात असं बाळकृष्ण आहे, अन्नपूर्णा आहे, खूप छान असं.
माझा चष्मा आहे का बघ.
तुला नाही घेत बाबा मी व्हिडिओ मध्ये,
नको घेऊस बाई.
नको घेत तू, माग माग सरका लागलाय की.
माझं तुझ्या मध्ये आलं तर तू म्हणणार कशाला आलं.
नाही रे. बघा हे स्वातीचं इथलं व्ह्यूज बघा कसं आहे, किती सुंदर छान असं दिसतंय बघा ना. हे बघा इकडं बिल्डिंग बिल्डिंगच आहे सगळं आणि खाली असं वातावरण आहे, खूप छान असं जंगल जंगल आहे इकडं सगळं.
जसं की मी मगाशी तुम्हाला दाखवलं.
हे बघा आता फॅमिली दाखवते सगळी तुम्हाला.
कशाला लेक म्हणून आनंद.
हे बघा भैया कसं करायला लागले बघ.
चल.
चालू आहे.
अगं चल ना.
चालू आहे. अहो थांबा किती ना दिवाबत्ती करायला लागली आहे, जाऊ मान
खूप छान वाटलं आम्हाला माऊच्या घरी.
हे इथं इथं.
आणते थांब.
अरे घरी गेल्यावर आहे ना कशी तोंड करते स्वयंपाक करायचं म्हणजे.
माऊ
मग तुम्ही करायचं मामा.
बघा आधी नवऱ्याचंच तोंड बघा कसं झालंय, घरी जाऊन स्वयंपाक करायचं म्हणल्यावर.
मग तुम्ही एखाद दिवस करायचं मामा.
हा
तर बघा ही आमची संगीता मावशी आहे, सगळ्यात लहान.
हा, डाळ भात. हा.
आम्ही मावशी म्हणत नाही, ताई म्हणताव, कारण ननंद भाऊज आहे आम्ही. लहान भाऊज आहे. आणि ही बघा मोठी भाऊज आहे इथं.
भाऊजाई कशाला नंदाव की गो?
नंदा नंदा नंदा
असं आहे.
भाऊजाई कशाला आता?
बघ व्हिडिओ मध्ये बोलत नाही म्हणली आणि काय म्हणते, नंदा आहे नंदा, ही मोठी ननंद आहे.
नंदा नाही, चल आई आहे की.
मग आई आहे का तू माझी?
ते कट कर कट करो.
तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही स्वातीच्या घरी गेल्यानंतर व्हिडिओ पहिला बघितला, तो हळदीचा व्हिडिओ बघितला. इथं सगळेजण लावत आहे. ही माझी लहान बहीण आहे आणि त्यां त्याच्या आधी लावलेले त्यांचे मित्र वगैरे होते. त्यानंतर ही नवरदेवाच्या आत्याची मुलगी आहे, त्या पण लावत आहेत. इथं आम्ही सगळ्यांनी लावलेलं आहे हळद नवरदेवाला. आणि जे राहिले होते ते हे मित्र आहेत नवरदेवाच्या आणि पलीकडचे त्यांचे कोणतं नातेवाईक आहेत. तर हे बघू शकताय तुम्ही, इथं प्रत्येकाने हळद लावली होती. अजिबात लहान लेकरंसुद्धा आम्ही म्हणजे थांब न लावता राहिले नाही, ती लहान लेकरांपासून सगळ्यांनी लावली हळद आणि खूप असं एन्जॉय केला. तर तुम्ही बघू शकता इथं परत फिरून फिरून तेच तेच मित्र लावत आहेत. त्यानंतर इथं त्यांची मावशी आहे मोठी नवरदेवाची आणि पाठीमागं मी आहे आणि इथं गावठी पूनमताई आहेत आणि मी आहे. परत आम्ही दोघीजण मिळून परत लावलेले इथं आहे हळद अशी, कारण आम्हाला परत दोघीला मिळून लावायची होती. पहिले सुरुवातीला एक एकट्या एकट्याने लावली होती आम्ही हळद. आणि ही आहे ते त्यांची आत्याचे कोणतर नातेवाईक आहेत, हे पण त्यांचे नातेवाईकच आहेत. आणि हे सगळ्यांनी मिळून आम्ही हळद लावली होती. आता इथं मी हळद घेतलेली आहे आणि आता ती हळद पूनमताईंना लावायची होती. गावठी पूनमताईंना हळद लावलेली आहे. आता इथं सगळ्यांनी फायनली हळद लावून झालेलं आहे. आता नवरा नवरी एकमेकाला इथं हळद लावून घेणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आमच्या बिरू स्वातीच्या हळ हळदीचा व्हिडिओ आहे. मी आधी पण सोडलेला आहे, पण ह्या बराचसा पूर्ण आलेला नाही, त्यामुळं हा व्हिडिओमधनं हे करून घेतलेला आहे. तर बघा इथं स्वातीची स्माईल बघा, खूप खूप अशी खुश खुश होती ती आणि खूप अशी अपसेट पण होती, कारण एक मुलीला आपलं सासर स माहेर सोडून सासरी जाणं म्हणजे काय असतं ते तिलाच माहिती. आणि मी माझ्या लग्नाच्या वेळेस मला काय हे एन्जॉय करता आलं नाही, पण स्वातीच्या लग्नात खूप असं एन्जॉय केला आणि खूप छान असं वाटलं. तिचा मेकअप बघा साधा आणि सिंपल आहे, कोणी पार्लरवाली नव्हती, काही नव्हती. साधेसे केस असं सिंपल आपण केस धुतल्यावर कसं बांधतो तसं ते केस बांधलेले होते. आणि त्यानंतर इथं तिनं त्यांना हळद लावलेली आहे आता नवरदेवाला. तर तुम्ही बघू शकता इथं खूप छान असा हळदीचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा. आणि इथं पाठीमागं क करवल्या आहेत त्यांच्या, म्हणजे आमच्या बहिणीची मुलगी, माझ्या बहिणीची मुलगी, मी आहे, त्यांच्या बहिणी आहेत. आम्ही इथं खूप छान असं हॅप्पी होतो सगळेजण.
बाळा पहिले ते.
त्यानंतर लास्टला माझ्या मुलीने इथं डान्स केलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय खूप छान असं गाण्यांवर तिनं डान्स केलेला आहे. आणि एवढ्या सगळ्यांमध्ये डान्स करणं म्हणजे एकटीने खूप छान असं, तिला खूप आवड आहे डान्सची. त्याच्यानंतर मुलीचा डान्स झाला आणि नंतर परत त्यांचे काय फोटोशूट वगैरे झाले खूप असे भरपूर. तर इथं डान्स बघा किती छान करत आहे मुलगी माझी. आता हे गाणं आहे गुलाबी साडी आणि लाली लाल तू दिसते राणी, एकच नंबर तू, काय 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 आहे हे गाणं. तर हे गाणं काय मला येत नाही आहे. आणि त्यानंतर हे बघू शकतायत लग्नाचं आहे हे. लग्ना दिवशी आमच्याकडे हे असं तेल हे करतात नवरा नवरीला, तेल आंघोळ म्हणतात ना, तेलाची आंघोळ, तेल पाण्याची आंघोळ म्हणतात, ते लावत आहेत. आता इथे हे दोघं पण तयार होऊन आलेत, पोशाख घातलेला आहे त्यांनी. आणि हे आमच्याकडे जळाच्या सवासणी काढतात, तर ह्या सवासणी चालल्या होत्या. नाही, देव घे देवक घेऊन आलेत ते. देवक घेऊन आल्यानंतर हे बघू शकताय तुम्ही, जळाच्या सवासणी निघालेत आता इथं देवक वगैरे आहे. आता हे देवक घेऊन आले तिथनं, देव घेऊन आलेत. देवक म्हणजे देवक म्हणजे काय आता हे प्रत्येकाला माहिती असेल. तर ते चुलता चुलती भाऊकीतले कुणीतरी आणलं पाहिजे. मग हे देवक घेऊन आलेलं आहेत, अक्षदा दिवशीचं आहे हे.
दोन मेचं. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही, हे जळाच्या सवासणी रिकाम्या घागरी घेऊन गेलेल्या आहेत, रिकाम्या घागरी घेऊन जाते. ह्याच्यामध्ये मी पण आहे, पहिल्या स्टार्टिंगलाच मी आहे. तर इथं थोडंसंच दिसतंय, अगदी जास्त दिसत नाही आहे, पहिल्या स्टार्टिंगलाच आहे मी, कारण हे नंबरनी बसत जसं म्हणजे जसं ब बसलो जसं आलो तसंच बसलेलं आहे. इथे एक नंबरला मी आहे. त्यानंतर त्यांच्या आत्या वगैरे आहेत, भावकीचे सवासणी आहेत, पुन्हा पाहुणे आहेत. आणि हे जळाचे सवासणी घेऊन आल्यानंतर हे आमच्या चुलत बाई मावशा आहेत, त्यांच्या पण अंगात वारं आलं होतं. आणि त्यानंतर तिथं मला पण आलेलं होतं दिसतं, माहीत नाही. हे घागरी घेऊन भरून आल्यावर सवासणी असं बसते. हे धनगर पद्धतीत लग्न असं होतं आमच्याकडे. आता बाकीच्यांकडे कसं होतं हे कमेंटमध्ये सांगा. ही स्वातीची सासू आहे बघा, पंचपाळ घेऊन फिरते ते. तर तुम्ही नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. त्यानंतर इथं निलेश गावठी निलेश आहेत, त्यांना आयार होत आहे. आता स्वातीच्या घरी आम्ही फायनल सगळे व्हिडिओ वगैरे बघितला आहे. आता इथे ह्या तिघी बहिणी बहिणी फोटो काढत आहेत. आई आहे, मधली मावशी आहे आणि लहान मावशी आहे. आणि त्यानंतर मी पण इथं उभारलेली आहे. थोडंसं म्हटलं चला आता त्यांच्याबरोबर थोडंसं एन्जॉय करूया. खूप दिवसातनं असं एन्जॉय चालू होता आमचा. स्वातीच्या लग्नानंतर आत्ताच एन्जॉय चालू झाला होता. स्वाती फोटोशूट करते कारण तिच्या गॅलरीतनं खूप सुंदर असं दिसत होतं पाठीमागं आणि खूप छान वाटत होतं फोटो काढायला. एक काहीतरी नवीन आठवणी स्वाती आमचे सगळ्यांचे फोटो काढून घेत आहे तिच्या मोबाईलमध्ये. त्यानंतर तिने ग्रुपवर पाठवलेला आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी इथं उभारलं. आईची साडी व्यवस्थित नव्हती, मध्येच आईला वाटलं की साडी व्यवस्थित नाही आहे माझी. मग नंतर त्यानंतर आमचा भाऊ उभारलेला आहे, स्वातीचा भाऊ आणि माझा भाऊ एकच आहे. भाऊ उभारलेला आहे. आणि त्यानंतर आमची सानवी चिटुकली पुटुकली सगळ्यातलं शेंडफळं ती पण उभारलेलं आहे. खूप असं हॅप्पी होतं, कारण छान वाटलं की कधीतरी असं आलं पाहिजे. बघा मागचं लोकेशन वगैरे लाय हे कसं दिसतंय बघा, व्ह्यू व्ह्यू बघा कसं दिसतंय हे, एवढं सुंदर आहे तिच्या इथं, छान आहे, व्हिडिओ काढण्यासारखं आहे बरं का, खरंच खूप छान वाटत होतं. तर त्यानंतर मी हे सोसायटीतले व्हिडिओ हे बघा, बिरू स्वाती आहेत इथं आमच्या आईबरोबर फोटो काढत आहेत. एक फोटो त्यांच्याबरोबर झाला. त्यानंतर नंबर नंबरनी सगळ्यांनी त्यांच्याबरोबर फोटो काढले, कारण लग्नात काढलेच होते पण परत मोका नाही भेटला काढायला दोन महिन्यानंतर, आत्ताच भेटलेला आहे. आता तिच्या लग्नाला कंप्लीट दोन महिने होतील. तर आम्ही इथं सगळेजण उभारलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता. आता त्यांचं झालं की आता तिची मम्मी उभारणार. एक एक जण एक एक जण नंबरनी त्यांच्याबरोबर फोटो काढत होते. आठवणी अशा जमा करायच्या होत्या आणि मला व्हिडिओ काढायचं खूप आवड होतं. मी व्हिडिओ काढून घेतला आपला, चला मौका मिळते त्यावर चान्स घेतला का घेतला, चान्स मिळाला तोपर्यंत मौका घेतला मारून आपलं पटकन. तर हे बघा, हा स्वातीचा भाऊ आहे, कसा घेऊन उभारला आपल्या बहिणीला, लाडक्या दाजीबाला. दाजीबा बघा कसे बघतात आमचे.
त्यांचे दाजीबा माझ्यापेक्षा लहान आहेत ते मेहुणे नात्यानी, म्हणून बिरूच म्हणते मी, बिरुदेव बिरू. तर आता हे तिघांबरोबर झालेला आहे फोटो, तर बघू शकताय तुम्ही. परत इथं फोटो काढून घेत आहे सानवी, फोटो काढते आमचं शेंडपळं. त्यानंतर मामा मामी उभारलेत, ते म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको त्यांच्याबरोबर उभारलेला आहे, कारण आम्हाला पण फोटो काढायचं होतं. थोडं चिटकून चिटकून उभारलो नाही, अंतर अंतर ठेवून ठेवून उभारलो. खूप छान असे हे फोटो निघालेले आहेत. त्यानंतर माझे मुलं व फोटो काढत आहेत त्यांच्याबरोबर. तर ते बघा बिरुदेव आमचे घाबरतात का, म्हणजे असं हे करून घेतलेत मुलाला, म्हणजे नाही का की मेहुणीचं आहे की आपण कसं हे करा, असं लाजले बिजले नाहीत, आपलंच समजून खूप छान असं जवळ घेतलं. छान वाटलं त्यांनी की त्यांच्या बरोबरीला तो दिसतोय. तर चला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. Family enjoy. Bye bye. Shri Gurudev सगळ्यांना. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.